नमस्कार हरीश.
हाय.
खरं तर भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलाय नवा उपक्रम सारे जहाँ से अच्छा, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची तुम्ही एका वाक्यात उत्तरं द्यायची आहेत. सो सुरू करूयात.
डन, सुरू करूया.
तुमच्या आठवणीतील नगरमधील स्वातंत्र्य दिन.
माझ्या शाळेमध्ये 10 वर्ष, पहिली ते 10वी, जेवढे काही स्वातंत्र्य दिन मी साजरे केले ते सगळे आठवणीतले.
नगरमधील तुमची स्पेशल डिश.
पिठलं भाकरी आणि नगरचं चिकन काळ्या रस्स्यातलं.
अहमदनगर तुमच्यासाठी काय आहे?
इमोशन आहे, माझी भावना आहे आणि माझा अभिमान आहे.
आवडतं नाटक किंवा एकांकिका?
नगरमध्येच केलेलं नाटक अश्मीभूत, दिग्दर्शक सतीश लोटके आणि नगरमधलीच एकांकिका, ज्या एकांकिकेमुळे खरं तर इंडस्ट्रीतला प्रवास सुरू झाला, जहाला सोहळा अनुपमा, लेखक दिग्दर्शक ॲडव्होकेट अभिजित दळवी.
नगरमधील आवडतं व्यक्तिमत्व?
मामा तोरडमल.
नगरमधील आवडतं ठिकाण?
चांदबीबीचा महाल आणि टँक म्युझियम हे कोणीही नगरकर सांगेल.
खूप खूप धन्यवाद हरीश.
Thank you.